तर पब्लिक, आज सोमवार म्हणून आम्ही आज चाललो होतो त्र्यंबकेश्वर दर्शनाला. तर आम्ही इथून निघलो होतो. तर घाटात बघू शकता तुम्ही कसं आहे मस्त. तुम्ही पण येऊ शकता, मस्त दर्शन होतंय. पाय सारखा आहे पण तिथं. चला तर पुढे भेटू. तर बघू शकता पब्लिक, आता आम्ही पोहोचलो आहे त्र्यंबकेश्वरमध्ये. तर आता मुलांची शाळा पण सुटलेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे शाळा सुटले म्हणून. तर बघू शकता आता तुम्ही, आम्ही झूम करतोय तर तिथं निवृत्ती महाराजांचं मंदिर पण आहे. किती मस्त आहे तिथेशी. तर तुम्ही नक्कीच या इथं त्र्यंबकेश्वर मंदिरात दर्शन पण घेऊ शकता तुम्ही. तर आता आम्ही चाललो आहे पुढं. तर पुढं दिसेल तुम्हाला मंदिर, खूप छान दर्शन होते तिथं. बारा ज्योतिर्लिंगपैकी एक ज्योतिर्लिंग आहे ती. तर बघा मंदिर दिसला आहे तो आता. तर तिथं जायचे आहे आपल्याला दर्शनाला. तर बघू शकता पब्लिक, आता आम्ही आलो आहे मार्केटमध्ये, दर्शन वगैरे घेतलं. आता इथं शंख, रुद्राक्ष वेगवेगळे काय आपल्याला भेटू शकतं मार्केटमध्ये, आपण खरेदी पण करू शकतो. बघा दर्शन करून आलेलो आहे आम्ही बाहेर. पहिलेच दर्शन झालेलं, पण मग आता इथं व्हिडिओ बनवू राहिलो मी. बघू शकता भाविकांची गर्दी कशी जमलेली आहे इथं. खूप भारी वाटतं इथं येऊन. श्रावण महिन्यात तर लय गर्दी असते इथं. बघा तुम्ही किती मस्त आहे, बघू शकता इकडून तिकडून. आणि हा चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा.